एका बाजूनं विधानसभेच्या राजकीय मैदानाची धावपट्टी अनुकूल करण्याची जबाबदारी जयंत पाटील चोखपणे बजावत असतानाच दुसऱ्या बाजूनं अनुभवी कॅप्टन sharad pawar यांच्याकडून या पिचवर दमदार बॅटिंग सुरू आहे. sharad pawar यांना मिळणारा प्रतिसाद पाहून भाजपच्या अनेक नेत्यांनीच तुतारी हाती घेण्यास सुरुवात केली आहे. किमान दोन डझन नेते sharad pawar यांच्या तंबूत जातील अशी परिस्थिती आहे. लोकप्रिय योजनांची घोषणा करूनही महायुती आणि विशेषतः भारतीय जनता पक्षाला लागलेली गळती आणि पक्ष सोडणाऱ्या बहुतांश नेत्यांची sharad pawar यांना असलेली पसंती यावरून निवडणुकीचे अंदाज बांधण्यास सुरुवात झालेली आहे. राष्ट्रवादी आणि शिवसेनेतील फूट पाडून लोकसभा निवडणुकीत sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांना धक्का देण्याचा भाजपकडून प्रयत्न झाला, मात्र झालं उलटंच. शिवसेना आणि राष्ट्रवादीत पडलेली फूट युतीच्या आणि भाजपाच्या अंगलट आली. त्यामुळे विधानसभेला युती किंवा भाजपातून निवडणूक लढण्यापेक्षा sharad pawar यांच्या राष्ट्रवादीतून निवडणूक लढण्यास अनेक नेते पसंती देत आहेत. गेल्या महिनाभरात सर्वाधिक इनकमिंग राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षात झालंय. राष्ट्रवादीत फूट पाडून sharad pawar यांना एकाकी पाडण्याचा डाव मतदारांना पटला नसल्याचं लोकसभा निवडणुकीच्या निकालावरून दिसत आहे. लोकसभेला मर्यादित रसद असताना राष्ट्रवादीचा स्ट्राईक रेट सर्वाधिक म्हणजे ऐंशी टक्के होता, कारण राष्ट्रवादीनं लढवलेल्या दहा जागांपैकी आठ जागांवर उमेदवार खासदार म्हणून दिल्लीत गेले. त्यामुळे आगामी विधानसभेसाठी तुतारीची हवा जोरात वाहू लागली. लोकसभेच्या निकालानंतर कुठेही न थांबता sharad pawar हे पायाला भिंगरी बांधून राज्याच्या कानाकोपऱ्यात फिरत आहे. तसेच राज्यभर त्यांच्या सभांना मिळणारा प्रतिसाद हा भाजपच्या अनेक नेत्यांच्या पोटात गोळा आणतोय. त्यामुळेच अनेकांना आपलं भवितव्य तुतारी फुंकणाऱ्या माणसात दिसत आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा विधानसभा निवडणुकीवर परिणाम होऊ नये यासाठी महायुतीनं लाडकी बहीण, युवा रोजगार प्रशिक्षण, तीर्थदर्शन, वयोश्री अशा विविध लोकप्रिय योजनांची घोषणा केली. वैयक्तिक लाभाच्या योजना या मतदारांना आकर्षित करतील व त्या माध्यमातून पुन्हा सत्तेत येण्याचा राजमार्ग प्रशस्त होईल अशी महायुतीला अपेक्षा आहे. मात्र या योजना जाहीर करूनही पक्ष सोडणाऱ्या नेत्यांची वाढत चाललेली संख्या भाजप आणि ajit pawar गटासाठी डोके ठरण्या धुकी ठरण्याची शक्यता आहे. महायुतीने आणलेल्या योजनांचा जनतेवर किती प्रभाव पडणार हे निवडणुकीच्या निकालानंतर स्पष्ट होणार आहे. मात्र या योजनेचा सध्या तरी सत्ताधारी पक्षातीलच अनेक नेत्यांना तितकासा भरोसा राहिला नसल्यानं अनेक नेत्यांनी महाविकास आघाडीत आणि त्यातही sharad pawar यांच्या राष्ट्रवादीत जाण्यास सुरुवात केली आहे. माजी केंद्रीय राज्यमंत्री आणि हिंगोली लोकसभेच्या माजी खासदार सूर्यकांता पाटील यांनी भाजपला रामराम ठोकत पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटात प्रवेश केलाय. यामुळे भाजपचे उदगीर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार सुधाकर भालेराव, माजी आमदार विनायकराव पाटील, कोल्हापूरचे समरजितसिंह घाटगे यांनी भाजपमधून राष्ट्रवादीत पक्षप्रवेश केलाय. तसेच ajit pawar गटाच्या पिंपरी चिंचवडपासून परभणी, नांदेड, नाशिक येथील नेत्यांनी देखील sharad pawar यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. वानगी दाखल ही काही उदाहरणं दिली असली तरी जसजशा निवडणुका जवळ येत जातील तसे ही यादी आणखी वाढत जाईल. पश्चिम महाराष्ट्र हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला, मात्र मागील दोन निवडणुकीत भाजपनं मुसंडी मारली. यावेळी मात्र कोणत्याही परिस्थितीत वर्चस्व मिळवायचंच या उद्देशानं राष्ट्रवादी कामाला लागली. वेळप्रसंगी घटक पक्षांशी जुळते मिळते घेऊन वाटचाल करण्याचं धोरण sharad पवारांचं आहे. sharad pawar यांनी कागल विधानसभा मतदारसंघात प्रचार करताना जुन्या सहकाऱ्यांच्या आठवणींना उजाळा देत भावनिक साथ घातली. पुढील काळात याची प्रचिती अनेक मतदारसंघात दिसणार आहे. किमान पंचवीस ते तीस युवा चेहऱ्यांना संधी देऊन तरुणांना आकर्षित करण्याचा प्रयत्न sharad पवारांचा आहे. सत्तेत असणाऱ्या भाजप आणि ajit pawar यांच्या राष्ट्रवादीला सोडून sharad pawar यांच्याच पक्षात सर्वाधिक प्रवेश का होत असेल याची चर्चा आता होऊ लागली आहे. विधानसभेला सत्तांतरांच्या शक्यता निर्माण होत असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. असं असलं तरी sharad pawar हेच या सत्ताकारणाचे शिल्पकार असतील हे उघड आहे. या वातावरणात पसंतीचा क्रम कसा ठरेल याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. मुख्यमंत्री पदावर सुरुवातीला लक्ष न देणाऱ्या राष्ट्रवादीनं ज्यांच्या जागा अधिक त्यांचा मुख्यमंत्री असा पवित्रा घेतलाय. यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या भुवयाही उंचावल्या. काँग्रेस, ठाकरे गट किंवा आमच्या पक्षाचा मुख्यमंत्री होईल असे sharad pawar यांनी कोल्हापूर येथे स्पष्ट केलंय. जर हीच भूमिका घ्यायची होती तर मग यापूर्वी मुख्यमंत्री पदात राष्ट्रवादीला रस नसल्याचं का सांगितलं? मुख्यमंत्री पदावरून राष्ट्रवादी दोन मतप्रवाह होते का? अचानक निर्णयात बदल झालाच कसा? असेही काही प्रश्न सध्या तरी अनुत्तरित आहेत. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.